शहरात राहणाऱ्या एका टिपिकल मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली चिमणी ही लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होती. घरात आई वडील दोघंही नोकरी करणारे. एक मोठा भाऊ. भाऊ BCom झाला आणि एका कोऑपरेटिव्ह बँकेत नोकरीला लागला. चिमणी हुशार म्हणून ती इंजिनिअरिंगला गेली. BE computer झाली. कॅम्पसमध्येच तिला चांगले 7 लाखांचे पॅकेज मिळाले. वयाच्या 22व्या वर्षी तिचा जॉब सुरू झाला. तिचे आई वडील आणि भाऊ या तिघांच्या पगाराची बेरीज सुद्धा एवढी येत नव्हती. त्यामुळे साहजिकच आरमान सातवे आसमान तक पोहोच गए थे. आता तिच्यासाठी वर संशोधन सुरू झालं. मुलगा न्यूक्लिअर फॅमिलीतला वेल सेटल्ड हवा, इंजिनियरच हवा, IT किंवा सॉफ्टवेअर मधलाच हवा, याच अटींवर. आणि त्यात मुलाचे आई वडील सोबत नको ही सुप्त अट. अशी मुलं बघायला सुरुवात केली. सुरुवातीलाच एक चांगलं स्थळ आलं. ते त्यांच्या चच्या अटीमध्ये फिट्ट बसणारं होतं. मुलगा एकुलता एक, IT engineer, 10 लाखांचं पॅकेज, देखना, रुबाबदार आणि वेल सेटल्ड होता. आई वडील गावी राहणारे होते. भरपूर शेतीवाडी होती, म्हणजे त्याची पण अडचण नव्हती. पण मुलाचं वय होतं 28, तर मुलीचं वय होतं 23. वयामध्ये 5 वर्षांचं अंतर. चिमणीच्या आईला हे वयातील अंतर जास्त वाटलं. तिच्या मते मुलाच्या आणि मुलीच्या वयामध्ये 2 ते 3 वर्षांपेक्षा जास्त अंतर नकोय. तसंच आता तर सुरुवात केली, मिळतील याहून चांगली स्थळं असा विचार करून क्षमस्व म्हणून मुलाला नकार कळवण्यात आला. सुरुवातीलाच एवढं चांगलं स्थळ चालून आल्यानं आणि भरपूर चॉईस समोर दिसत असल्यामुळं अपेक्षा आणखीन वाढल्या. मुली BA आहे, एवढा पगार आहे, तर मुलगा वेल एस्टॅबल आणि तिच्यापेक्षा जास्त शिकलेला हवाय. नवऱ्याचं शिक्षण आणि पगार हे बायकोपेक्षा जास्त असलं पाहिजे असं चिमणीच्या आईला वाटायला लागलं. त्यामुळे मुलगा ME, MTech, MS किंवा PhD झालेला असला पाहिजे अशी नवीन अट लागू झाली. आता या कॅटेगरीतली बहुसंख्य मुलं ही वयानं जास्त, चष्मा लावणारी, टक्कल पडू लागलेली अशीच होती. जी सुयोग्य मुलं या कॅटेगरीत बसत होती त्यांच्याही काही अपेक्षा होत्या आणि त्यांना याहून उत्तम स्थळ चालून येत असल्यामुळं ते चिमणीला नापसंत करत होती. त्यामुळे जी मुलं चिमणीला पसंत पडत त्यांना चिमणी पसंत पडत नसत आणि ज्या मुलांना चिमणी पसंत पडत असत ती मुलं चिमणीला पसंत पडत नसत. असा खेळ सुरू झाला.
बघता बघता या खेळात 4-5 वर्ष गेली. चिमणीचं वय वाढत चाललं. त्यामुळे थोडं कॉम्प्रोमाइज करून बीईला बीई चालेल अशी अट शिथिल करण्यात आली. पण 5-6 वर्षाच्या जॉबमध्ये चिमणीचं पॅकेज चांगलंच वाढत गेलं. सांगून येणाऱ्या मुलांचं पॅकेज त्यापेक्षा कमीच होतं. चिमणीच्या आईच्या, हो आईच्याच अटीमध्ये ती मुलं बसत नव्हती. बिझनेस करणारी, चिमणीपेक्षा जास्त कमावणारी मुलं सांगून आली. पण बिझनेस करत असल्यानं जॉईंट फॅमिली होती. मुलीच्या संसारामध्ये आई वडिलांची आणि बाकीच्यांची अडचण नको आहे हा सुप्त मनात हेतू असल्यानं नोकरीवालाच पाहिजे हे कारण सांगून नकार कळवण्यात आला. चिमणीचं वय झालं 29 आणि एक मोठा टर्निंग पॉइंट आला. चिमणीच्या भावाचं लग्न झालं. चिमणीलाही कंपनीनं 6 महिने प्रोजेक्टसाठी अमेरिकेला पाठवलं. परत आल्यावर नाही म्हटलं तरी मिळत असलेला पगार परदेशी वारीमुळं तो आलेला मीपणा आणि ननंद भावजईच्या नात्यातील पूर्वपार चालत असलेलं प्रेम यामुळं घरात रोज कटकटी सुरू झाल्या. त्यामुळे ती काही वर्ष पुन्हा परदेशी गेली. आणखीन काही वर्ष गेली. आता चिमणी 33 वर्षांची झाली असून प्रौढ दिसायला लागली. वर संशोधन सुरूच आहे. पण आता समस्या अशी आहे की 35शीतली बहुतेक मुलं ही डायव्होर्स झालेली, काहीतरी प्रॉब्लेम असणार आहेत किंवा काही वाईट व्यसनं असलेले आहेत. आता अटी बऱ्याच शिथिल झाल्यात. आता कोणताही मुलगा चालेल. BA ऐवजी MCA किंवा MCM असला तरी चालेल. त्याचा पगार कमी असला तरी हरकत नाही. But still there is no luck. आता चिमणीच्या आई वडिलांनी ज्योतिषांचं उंबरठं झिजवायला सुरुवात केली. भरपूर पैसा खर्च करून सगळ्या प्रख्यात ज्योतिषांना चिमणीची पत्रिका ही दाखवून झाले. प्रत्येक ज्योतिषांनी सांगितले उपाय, शांती आणि खडे वापरून झालेत. But still there is no luck. चिमणीनं स्वतःचं लग्न स्वतः ठरवावं म्हणून हे स्वातंत्र्य देऊन झाले. पण लव्ह मॅरेज करण्याचं धाडस हे चिमणीत नाही. अजूनही चिमणीसाठी मुलं पाहुणे चालूच आहेत. चिमणी आता 40 वर्षांची झाली. तिच्याजवळ स्वतःचं घर आहे, गाडी आहे, भरपूर बँक बॅलन्स आहे. पण आयुष्य नासलंय. काळजी करणारं कोणीही मायेचं माणूस जवळ नाही. वैरान झाले आयुष्य. आता आई वडील वयोमानानुसार थकलेत. मुलीच्या संसारात सासू सासरे नको म्हणणाऱ्या आईला सूनच सांभाळते. चिमणी एकटी पडले. कोण चुकलं? चिमणी की चिमणीचे वडील की चिमणीची आई?
अपेक्षा आणि अटींचा हा खेळ सध्या अनेक चिमण्यांच्या आयुष्यात चालू आहे. विशेषतः उच्च शिक्षित कुटुंबामध्ये अशा चिमण्यांची संख्या वाढत चालली. ज्यांना फक्त मुलीच आहेत त्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की आपण मुलींना आयुष्यभर पाहणार नाही, आयुष्यभर पुरणार नाही. आपल्यानंतर तिला कोणाचा तरी आधार असणार नाही. त्यामुळे योग्य वयात लग्न होणं हे गरजेचंच आहे.